महाराष्ट्र सरकारची बहुचर्चित आणि सगळ्यात जास्त लोकप्रिय अशी योजना म्हणजेच लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत हप्ते सर्वांना सुरळीत आलेले आहेत. यामधून सर्व महिलांच्या गरजा, ज्या काही इसेन्शियल गरजा आहेत त्या भागत आहेत. आणि आता जो मे महिन्याचा हप्ता आहे, आता जून महिना आलाय, मे संपला आहे, अद्याप तो आपल्या खात्यावरती आला नव्हता. पण तुम्हाला मी या व्हिडिओमधून एक खुश खबरी देतोय, ते म्हणजे तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपये हे येणार आहेत. याची घोषणा आणि निधी कालच झालेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर अशी माहिती मित्रांनो बघणार आहोत. बघा, माझी लाडकी बहीण योजना याच्या अंतर्गत सर्व महिलांना पंधराशे रुपये निधी हा केंद्र सरकार सॉरी जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट ते देतं आणि त्याच्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपयांचा निधी महिलांच्या खात्यावरती प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला येतो. दहा पंधरा काय तारीख असेल ते असेल. पण मे महिन्याचा निधी महिलांच्या खात्यावरती आला नव्हता. मग निधी वळवून किंवा निधी उपलब्ध करून आता या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पंधराशे रुपये मेचा हप्ता सोडण्यासाठी जी प्रक्रिया असते टेक्निकली, ते तांत्रिक सगळ्या बाबी कालच पूर्ण झालेल्या आहेत आणि आजपासून तमाम लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पंधराशे रुपयांचं सुरुवात हे सुरू होणार आहे. आता तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही व्हिडिओ पाहता त्यावेळेस तुमच्या खात्यावरती हा निधी आलाय का, पंधराशे रुपये आलेत का, खाली कमेंट करा. तुम्हाला जर पंधराशे रुपये आले असतील तर खाली तुमचा जिल्हा पण सांगा, तुम्हाला तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून मॅसेज केलेला आहे आणि तुम्हाला तिथं हप्ता आलेला आहे का नाही, आणि तुम्हाला हप्ता आला, तुम्हाला हप्ता किती आला आणि कधी आला आहे. कारण यामुळं काय होईल, जे आपले व्हिडिओ पाहतात त्या सर्व महिलांपर्यंत ही माहिती पोहोचून जाईल की कुठल्या जिल्ह्यापर्यंत सध्या हा निधी आलेला आहे. त्यामुळे तुमचेच प्रॉब्लेम तुम्ही स्वतः त्या ठिकाणी एकमेकांना विचारून सॉल्व्ह करू शकता. आता हा निधी हा आजपासून सुरुवात होईल, पण यामध्ये एक मित्रांनो ट्विस्ट आहे, ते म्हणजे सव्वीसशे प्लस महिलांना यातून बाद करण्यात आलंय आणि त्या सव्वीसशे महिलांचा निधी हा परत रिव्हर्स होणार आहे किंवा तो निधी शासन हे या महिलांकडून वसूल करून घेणार आहे. म्हणजे जी काही भरपाई आतापर्यंत ज्या महिलांना जो लाभ घेतला आहे तो लाभ परत घेतला जाणार आहे. त्या महिला कुठल्या आहेत, ज्या महिला शासकीय नोकर किंवा ज्या महिला केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये विविध अभियान महामंडळ आणि त्यानंतर शासकीय योजनेमध्ये शासकीय नोकरीमध्ये होत्या, त्या सर्व महिलांचे पैसे हे रिव्हर्स घेतले जातील आणि या महिलांचे आतापासून जे हप्ते आहेत ते बंद होणार आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पुढची आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आठ लाख अशा महिला आहेत, त्या महिलांना पी एम किसान जी काही योजना आहे त्याचे पैसे येतात आणि ह्या योजनेचे पैसे येतात, म्हणजे एकूणच ते बारा हजार रुपये आणि हे त्यामुळं टोटली अठरा हजार रुपये ह्या दोन्ही मिळून योजनेचे खात्यावरती आले पाहिजे. त्यामुळं त्या महिलांना फक्त लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये म्हणजे वर्षाला सहा हजार रुपये हे आणि बारा हजार रुपये ते म्हणजे अठरा हजार रुपये टोटल त्या महिलांना या दोन्ही मार्फत मिळणार आहे. ही महत्त्वाची आजची अशी एक अमूल्य तुम्हाला मी अपडेट दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या पाहुण्यामध्ये किंवा आपल्या मैत्री मैत्रिणीमध्ये, ग्रुपमध्ये, गावातल्या ग्रुपमध्ये हा शेअर करा, कारण त्यांच्यापर्यंत अशी योग्य ती माहिती वेळेवरती पोहोचली पाहिजे. पोहोचवायचं काम हे आपल्यालाच करावं लागणार आहे. ठीक आहे, त्यामुळं व्हिडिओ हा जास्त महिलापर्यंत शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.